Bridal makeup करताना काय काळजी घ्यावी लागते आणि Bridal Makeup आणि अ, तुमचा जो मॉडेलसाठीचा मेकअप असतो त्यामध्ये काय फरक आहे?
ओके. फारसा असा काही फरक नसतो. जसं बघायला गेलं तर मॉडेल जेव्हा आम्ही वर्क करतो तर मॉडेलची स्किन हे प्रॉपर प्रिपेअर्ड असतात. म्हणजे त्यांच्यावरती जे काम करावं लागतं ते एवढं जास्त म्हणजे खूप डीपली करावं लागत नाही. पण ब्राईडमध्ये काम करावं लागतं, कारण की अ, जशी ऑर्डर बुक होते तर त्यांच्यासोबत अ, मी स्वतः पर्सनली त्यांना कनेक्टेड असते की माझी जर एखादी ब्राईड फिक्स झाली तर मी त्यांच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये असते, की जसं की त्यांचं आउटफिट म्हणा, ज्वेलरी म्हणा किंवा स्किन रुटीन, मला जेवढं काही देता येतं की डाएट तुम्ही त्याच्यामध्ये दे- अ, मी ब्राईडला देते की बाबा तुम्ही हे डाएट करा, अ, जेवढी स्किन हायड्रेट ठेवता येईल तेवढी तुम्ही ठेवा. मग ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांना सजेस्ट करत असते. अ, त्यांना स्किन रुटीन त्याच्यामध्ये सांगत असते की तुम्हाला काय करायला पाहिजे, कोणते फेशियल्स करायला पाहिजेत, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मी ॲड करते. आणि त्यामुळे मग मला ब्राईडला पण मेकअप करायला इझी जातो, कारण की त्यांची स्किन पण तेवढीच प्रिपेअर होते. तर मॉडेल वर्कमध्ये स्किन मॉडेलची प्रिपेअर्ड असते आणि ब्राईडला आपल्याला अ, म्हणजे फॉलोअप त्यांचा घ्यावा लागतो. त्यांची स्किन जर प्रिपेअर्ड असेल तर ऑफकोर्स त्यांचा पण मेकअप चांगलाच होतो.
ओके. पण तू जे बोललीस की रुटीन तू सांगतेस त्यांना अ, काय असलं पाहिजे, ते काय रुटीन असतं?
लाईक आता जर समजा म्हणजे माझ्या ऑलमोस्ट माझं ब्राईड बेस भरपूर आहे याच्यामध्ये मेकअप फील्डमध्ये, तर अ, माझे आता अ, सहा सहा आठ आठ महिने अगोदरच डेट बुक होतात. तर दिवाळीच्या ऑर्डर्स नोव्हेंबर डिसेंबरच्या माझ्या आत्ताच बुक झालेल्या आहेत, तर ते माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, टचमध्ये आहेत. सो त्यांना मग मी आतापासूनच सांगते की तुम्हाला काय करायचंय, किती महिन्यापासून तुमच्या फेसचे सेटिंग्स चालू करायच्यात, तुम्हाला स्किन रुटीनमध्ये काय काय करावं लागेल, या सगळ्या गोष्टी मी त्यांना सजेस्ट करत असते. त्यांना मी त्याचा फॉलोअप देत असते की बाबा तुम्ही स्किन प्रिपेअर काय करावी लागेल, तुम्ही सी टी एम करा, अ, तुम्ही फेशियल करा. मग त्याच्यामध्ये फेशियल्समध्ये पण भरपूर प्रकार आहेत. आता ॲक्च्युली मी प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे, माझा ब्युटिशियन हा पार्ट नाहीये, पण मला ह्या गोष्टींचं नॉलेज आहे. सो मी त्यांना त्या गोष्टी सजेस्ट करत असते आणि त्यानुसार मग त्या फॉलो करत राहतात.
ओके. मग ते फेशियल वगैरे तुमच्या इथेच येऊन करतात?
नाही नाही, माझा पार्लर हा पार्टच नाहीये.
ओके.
ब्युटिशियन हा माझा पार्ट नाही. मी फक्त इंटरनॅशनल प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे.
ओके.
सो फेशियल वगैरे ह्या गोष्टी सगळ्या पार्लरमध्ये होतात.
ओके, ओके.
आणि बऱ्याचशा म्हणजे बऱ्याचशा लोकांना हाच डाऊट आहे की पार्लर आणि प्रोफेशनल याच्यामधला फरक त्यांना कळत नाही, की पार्लर हा पूर्णपणे पार्ट वेगळा आहे आणि प्रोफेशनल इंटरनॅशनल तुम्ही जे मेकअप आर्टिस्ट तो पूर्णपणे पार्ट वेगळा आहे.
हा. ओके. राईट राईट पार्लर मध्ये जिथे हे फेशियल्स वगैरे गोष्टी होतात मेकअप वगैरे- हा,
हो. आणि आम्ही फक्त मेकअपच करतो. मेकअप, हेअरस्टाईल यामध्येच आम्ही फक्त काम करतो.
ओके.
तर आपल्याकडे प्री ब्रायडलच्या कुठल्याच गोष्टी होत नाहीत.
ओके.